पनवेलमध्ये पुरावा व्यवस्थापन कक्ष स्थापन, devendra fadnavis आंच्या हस्ते उद्घाटन. हिंगोलीत शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन, संतोष बांगर आणि हेमंत पाटलांचं जल्लोषात स्वागत. आम्ही छत्रपतींचे मावळे, आमच्या नादी लागू नका, आमदार संतोष बांगर यांचा इशारा. जळगावात ठाकरे गटाला मोठा धक्का, शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपत प्रवेश. भाजपसोबत गेलेल्यांनी शिकवू नये, योगेश चिले यांचं अमोल मिटकरींना प्रत्युत्तर. आमदार वैभव नाईकांवर नागरिकांचा रोष, स्थानिक आणि भाजप कार्यकर्त्यांनी केला विरोध, भूमिपूजनासाठी गेल्यावर धरलं धारेवर. कन्नडच्या करंजखेडमध्ये मराठा समाज आक्रमक, आमदार उदयसिंग राजपूतांना जोरदार विरोध. सुनेत्रा पवारांची रक्तदान शिबिराला उपस्थिती, रक्तदान शिबिर आयोजकांचं केलं कौतुक. धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, राज्यस्तरीय अधिवेशनात ठराव पास. वाशिम जिल्ह्यात उन्हाच्या झळा वाढल्या, उन्हाचा विद्यार्थ्यांना फटका, शाळा सकाळच्या सत्रात घेण्याची मागणी. उत्तन परिसरातील समुद्रात जेलीफिश, मासेमारीला जेलीफिशचा फटका. अहमदनगर नामांतराचा ठराव महापालिकेत मंजूर, नागरिकांनी मानले सरकारचे आभार. डॉक्टर नितीन करीर यांची राज्याच्या मुख्य सचिवपदी निवड, गावकऱ्यांकडून भव्य नागरी सत्कार. मीरा रोड रेल्वे स्थानकात कामगारांच्या प्रयत्नांमुळे अपघात टळला, कामगारांनी दाखवली सतर्कता. जळगावात फर्निचर दुकानासह वॉशिंग सेंटरला आग, आगीत वीस ते पंचवीस लाखांचं नुकसान. नाशिकच्या पंचवटीत एका तरुणाची हत्या, अज्ञातांनी मारहाण करत हत्या केल्याची माहिती. औसा शहरात भीषण अपघात, दोन नागरिकांसह चिमुकल्याचा मृत्यू. आणि आष्टीमध्ये रंगली महिलांची कुस्ती, दहा सेकंदात चितपट करत कुस्ती निकाली.